वाढदिवस येतो, स्नेही आणि मित्रांचे प्रेम देतो, एक नवीन स्वप्न घेऊन येतो, जीवनात आनंदाच्या क्षणांना उजाळा देतो, आयुष्याला योग्य दिशा देतो. जीवन किती सुंदर आहे हळूच सांगून जातो. आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा.
चंद्रकांत नगराळे समाजासाठी असलेली तळमळ, माणुसकी जपणारा कार्यकर्ता अशी ओळख निर्माण करत त्यांनी आपल्या कार्यातून दाखवून दिले आहे. सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी आपल्या सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन संस्थेच्या माध्यमातून गवगवानकरता व अबालवृद्धांसाठी आरोग्यसंबंधी शिबिराचे आयोजन करणे, समाजात प्रबोधनात्मक कार्यक्रम राबविणे, कोरोनासारख्या महामारीत आपल्या परिवारातील अनेक सदस्य कोरोना महामारीशी झुंज देत असताना परिवारासाठी नव्हे तर त्यांनी शहरातील प्रत्येक कोरोना रुग्णाची काळजी घेत शासनाच्या सोबत अनेक उपक्रमात मदतरूप होत होण्याचे काम त्यांनी केले. कोरोना काळात शिधा वाटप, मास्क वाटप, रुग्णांसाठी वाहनांची व्यवस्था तर केलीच, एवढ्यावर न थांबता त्यांनी कोरोना महामारीत ज्यांनी ज्यांनी अहोरात्र सेवा दिली ते डॉक्टर, नर्स, सामाजिक कार्यात सहभागी असलेले कार्यकर्ते, शासकीय कर्मचारी अशा सर्वांच्या कार्याची दखल घेत त्यांना कोरोना योद्धा म्हणून गौरव केला होता. महापुरुषांची जयंती उत्सवात त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये महापुरुषांचे कार्य जिवंत राहण्यासाठी शालेय स्तरावर निबंध व वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करून भव्य दिव्य कार्यक्रमात उत्कृष्ट विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र व रोख रक्कम व ट्रॉफी देऊनही गौरव केला. आपल्या संस्थेमार्फत अनोख्या उपक्रमांची जणू मालिका सुरू केली असून त्यासाठी त्यांना समाजातील प्रतिष्ठित राजकीय, सामाजिक क्षेत्रातील लोकांकडून कौतुकही होत आहे. समाजासाठी तळमळ असलेल्या कार्यकर्त्याला त्यांच्या जन्मदिनानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा.